श्रद्धा साखरे यांनी निधी दिला नाही हा आरोप खोटा, जिल्हा परिषद सदस्यांनी अठरा रुपये तरी दिले का? राष्ट्रवादीच्या नितीन तवले यांचा सवाल. आतकरगाव जिल्हा परिषदेचा गट राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. हा बालेकिल्ला या निवडणुकीतही अभेद्य राहील असा विश्वास राष्ट्रवादीचे युवा नेते नितीन तवले यांनी व्यक्त केलाय. श्रद्धा साखरे यांनी पंचायत समितीच्या सदस्य असताना आतकरगावमध्ये निधी दिला नाही हा विरोधकांचा आरोप खोटा असून श्रद्धा साखरे यांनी अठरा लाख रुपयांचा निधी दिल्याचा दावा करत जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी अठरा रुपये तरी दिले का असा सवाल करत तवले यांनी पलटवार केलाय. रायगड जिल्हा परिषदेच्या आतकरगाव गटात जोरदार चुरस आहे. राष्ट्रवादीकडून श्रद्धा साखरे तर शिंदे सेनेकडून रेश्मा पाटील लढत आहेत. दोन्ही बाजूंनी जोरदार प्रचार केला जात असून आरोप प्रत्यारोपांची फैरी झडत आहे. राष्ट्रवादीचे युवा नेते नितीन तवले यांनी केलेल्या आरोपांना भाजपचे राकेश जाधव आणि संदीप पाटील यांनी उत्तर दिले होते. तवले यांनी दोघांचाही समाचार घेत जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. श्रद्धा साखरे पंचायत समितीच्या सदस्य असताना आतकरगावमध्ये निधी दिला नाही हा विरोधकांचा आरोप खोटा असून श्रद्धा साखरे यांनी अठरा लाख रुपयांचा निधी दिल्याचा दावा करत जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी अठरा रुपये तरी दिले का असा सवाल करत तवले यांनी पलटवार केला आहे.
रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या आहेत, यापूर्वी पण मी आपल्या माध्यमातून प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून माझ्या भावना व्यक्त केल्या होत्या. तर सदर भावनांना ज्यावेळी मला मी जे प्रश्न केले होते त्या माझ्या प्रश्नांना उत्तरार्थ उत्तरार्थ त्या दुसऱ्या व्यक्तींनी केला. जो कोणी व्यक्ती होता त्यांनी माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली. पण सदर व्यक्ती हा मुळात सासगाव पंचायत समितीमधला नसून तो खानाव पंचायत समितीमधला आहे. आणि त्याला मी सांगू इच्छितो की यापूर्वीच माझ्या अक्करगाव ग्रामपंचायत जी काय कामं झाली तर त्या कामांची मी यादी तुम्हाला दाखवतो. त्या कामांची यादी अशी आहे, तर जी काय कामं केली तर हा त्याचा पुरावा आहे. हा आपल्या माध्यमातून तुम्ही दाखवू शकता त्यांना. हा पहिला माझा मुद्दा मी त्यांचा फोडून काढत आहे. दुसरा मुद्दा असा की सासगाव पंचायत समितीमध्ये, अक्करगाव पंचायत समितीमध्ये यापूर्वी श्रद्धा साखरे फिरकल्या नाही असा काही विरोधकांचं म्हणणं आहे. तर श्रद्धा साखरेंनी यापूर्वी अक्करगाव ग्रामपंचायतीमध्ये अठरा लाखाचा निधी दिला, पण जिल्हा परिषद सदस्यांनी अठरा रुपयाचा निधी दिला हा त्यांना माझा एक प्रश्न आहे.
कारण सासगाव जिल्हा परिषद आताचा आत्ता आतकरगाव पंचायत समिती आणि आतकरगाव जिल्हा परिषद गण आहे. या आतकरगाव जिल्हा परिषद गणमध्ये यापूर्वी पण राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आलेला आहे, पंचायत समितीला पण राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आलेला आहे. तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला नसून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला अभेद्य राहणार, एवढं या माझ्या माध्यमातून मी आपल्या प्रसार माध्यमातून विरोधकांना सांगू इच्छितो. आणि विरोधक असे सांगतात का आमच्या विरोधकांच्या पा विरोधकांच्या पायाखालची वालू सरकले, म्हणजे आमच्या उमेदवारांच्या पायाखालची वालू सरकले, तर मी त्यांना एवढं सांगेल का तुमच्या ज्या काही गोष्टी खोपोली पेण रस्त्याला त्या हॉटेलमध्ये झाल्या या सर्व जनतेला माहिती आहेत, प्रसारमाध्यमांना पण माहिती आहेत. त्याची तुम्ही त्यातनं काय बोध घ्यायचा ते तुम्ही ठरवा. उगाच विरो विनाकारण विरोधकांना विरोधकांवर आरोप करून का त्यांच्या पायाखालची वालू सरकले, जर वालू त्या तुमच्या पायाखालची सरकले असेल तर तुमच्या तुमच्यात वाद कशाला व्हायला पाहिजेत? तुमच्या तुमच्यात वाद झाले म्हणून तुम्ही विरोधकांवर आरोप करता का यांच्या पायाखालची वालू सरकले? मुळात तुमच्या पायाखालची वालू सरकले म्हणून तुम्ही आमच्या उमेदवारांवर आणि आमच्या नेत्यांवर आरोप करता. आणि तसं सांगायचं म्हटलं तर श्रद्धा साखरे आणि देवयानी अजित देशमुख, मुळात अंकित साखरे हे आणि अजित देशमुख हे दिलेर माणसं आहेत. त्यांचा स्वभाव बघाल तुम्ही तर कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही विकास कामांना कधी नकार भेटत नाही. विकास का विकासाचं ध्येय आहे, त्यांचं ध्येय आहे. हे आमचे उमेदवार हे शंभर टक्के निवडून येणार यात काही तील मात्र शंका नाही. पण विरोधकांना एवढं सांगेल, आम तुम्हाला साहेब म्हणा पण आमच्या दोन हाना, अशी तुमची पद्धत जी आहे ती चुकीची पद्धत आम्ही आज इथं खोडून काढतो.
आतकरगाव जिल्हा परिषदेचा गट राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. हा बालेकिल्ला या निवडणुकीत अभेद्य राहील. श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुख मोठ्या मतांच्या फरकांनी विजयी होतील असा विश्वास तवले यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.